जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिंदे गटाचे माजी आमदार आणि नेते असलेले शहाजी बापू पाटील यांना सर्वात मोठा धक्का. सांगोल्यामधील या निवडणुकीमध्ये त्यांचा झालाय दारुण पराभव. पंधरा शून्यने त्यांचा प्रचंड असा मोठा पराभव झाल्याने शिवसैनिकांनी उधळला गुलाल. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या अडीच ते तीन वर्षापासून राज्यात शहाजीबापू पाटील हे प्रसिद्ध झाले. एकनाथ शिंदे यांच्यासोबत गुवाहाटीला गेले आणि तेथील त्यांनी जो डायलॉग अख्ख्या राज्यात फेमस झाला तो म्हणजे झाडी डोंगरचा. त्यानंतर त्यांना प्रसिद्धी मिळाली आणि प्रसिद्धीही डोक्यात गेली. त्यानंतर त्यांचा विधानसभेमध्ये प्रचंड असा दारुण पराभव झाला आणि त्यांनी विधानसभा निवडणूक होण्याअगोदर एक महत्त्वाची घोषणासुद्धा केली होती की माझा पराभव झाला तर मी चौकात फाशी घेईल. परंतु त्यानंतर त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर त्यांच्या मतदारसंघात म्हणजेच सांगोला सोलापूर जिल्ह्यातील या मतदारसंघामध्ये आता ज्या काही निवडणुका त्यानंतर झाल्या त्यामध्ये त्यांचा प्रचंड असा पराभव बघायला मिळाला. कारण त्यांनी जे काही म्हटलं होतं त्यावर ते कधीही ठाम राहिले नाहीत. ना विकासाच्या गोष्टी केल्या न काही केलं, परंतु प्रत्येक ठिकाणी सभेत त्यांनी अनेकांचा जो उद्धार केला त्यामुळेच त्यांचा पराभव झाला. काल आलेल्या या निवडणूक निकालामध्ये म्हणजेच सांगोला तालुक्यातील चार सोसायटीच्या निवडणुका या महत्त्वाच्या होत्या आणि मोठ्या गावांच्या ज्यामध्ये अनेक मतदार आहेत अशा या महत्त्वाच्या निवडणुकीत शहाजीबापू पाटलांच्या सर्वच उमेदवारांचा पराभव झाला. पंधरापैकी पंधरा उमेदवार जे शहाजीबापू पाटलांनी शिंदे गटाचे उभे केले होते त्यांचा सर्वात मोठा पराभव झाला आणि त्यांच्या विरोधात जे शेकापचे उमेदवार होते आणि महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांचा विजय झाला. त्यामुळे शहाजीबापू पाटील यांचं राजकारण सांगोला मतदारसंघातून संपलं आहे का असा विचार करावा लागेल. आणि या विजयानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या, तसेच उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या विजयाच्या सुद्धा घोषणा दिल्या. त्यामुळे आता हा झालेला मोठा पराभव शहाजीबापू पाटील यापुढे काय करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शहाजीबापू पाटील यांचं राजकारण संपलं आहे का? तुम्ही जर उद्धव ठाकरे यांचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना किंवा उद्धव ठाकरे समर्थक असं कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.